महाराष्ट्र राज्य कमिटीवर निवड झाल्याबद्दल गिरीश पाटील परिवाराच्या वतीने सत्कार. काँग्रेसच्या वतीने महाराष्ट्र राज्य कमिटीवर निवड झालेल्यांचा सत्कार कार्यक्रमाचे आयोजन लातूरातील गिरीश पाटील परिवाराच्या वतीने करण्यात आलं आहे. यावेळी अभय साळुंकेसह सर्व कमिटीवरील पदाधिकाऱ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी बोलत असताना अभय साळुंके यांनी सांगितलं की लातूरला आणि काँग्रेसला एक मोठी परंपरा असून स्वातंत्र्य काळापासून ते लातूरच्या जडणघडणीत काँग्रेसचा मोठा वाटा आहे. आजूबाजूच्या जिल्ह्यात जाऊन बघा आणि आपला जिल्हा बघा असं म्हणत आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी लातूरच्या सर्व स्तरातील लोकांना जवळ केलं. याशिवाय व्यावसायिक व्यापारी यांना कसलाच त्रास होऊ दिला नाही आणि तेच कार्य आमदार अमित भैया आणि धीरज भैया करत असल्याचे सांगत आपल्याला देखील हे कार्य पुढे घेऊन जायचे असल्याचे यावेळी अभय साळुंके यांनी स्पष्ट केलं आहे.
छत्रपती शिवरायाचा विचार सगळ्याला घेऊन चालणार आहे, पसायदान सगळ्याला घेऊन चालणार आहे. शिकागोमध्ये सगळ्या जगाला हिंदुत्वाची ओळख, हिंदू धर्माची ओळख, हिंदू धर्माचा संदेश ज्या स्वामी विवेकानंदांनी सांगितला त्या विवेकानंदांचं भाषण माझी विनंती आहे. आपला अर्धा वेळ मोबाईलवर चाललाय, प्रत्येकाचा स्क्रीन टाइम पाच तासाच्या चार तासाच्या पुढला आहे. विवेकानंदाचं भाषण आहे, वाचावं, मराठीतून आहे, शिकागोतलं. त्या भाषणात स्वामी विवेकानंद उग बंधून भगिनी म्हणल्यावर टाळ्या वाजवायनी तिथं लोकांनी, तिथं काही उभे येडे बागडे जमा झालेले नव्हते. जगातल्या सगळ्या सर्व धर्माची परिषद होती, सर्व धर्माचे प्रमुख तिथं उपस्थित होते, एकापेक्षा एक प्रकांड पंडित त्या हॉलमध्ये होते. आणि नुसतं बंधू भगिनी म्हणल्यावर पकडणारे नव्हते तिथं, का लाडकी बहिणीची योजना घ्यायला आलेले नव्हते. तिथं विचारवंत होते आणि त्या विचारवंताचा विचार एकापेक्षा एक ते स्वतःच्या धर्माचं वर्णन सांगत होते. तिथं स्वामीजींनी एकच सांगितलं, मला अभिमान आहे, मी त्या देशातून आणि त्या धर्मातून आलोय ज्यांनी जगाला सहिष्णुतेचा संदेश दिला.
कॅमेरामन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.